तर नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे आमच्या शेतामध्ये. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे पक्कड आहे आणि हे काही इलेक्ट्रिकलचं सप्लाय करण्याचे रोल आहेत काही ते सॉकेट्स आहेत ते. आणि मी आमच्या पूर्ण शेताला करंट म्हणजे झटका करंट देण्यासाठी आलो आहे, कारण खूपच जनावर आहे आमच्या शेतामध्ये. आणि आता आमचं हे भात पीक हे पाहू शकता तुम्ही साईडून किती जंगल एरिया आहे हा, पूर्ण असा जंगल एरिया, पूर्ण असा हा पहा पूर्ण जंगल आहे. आणि पूर्ण जंगल भागामध्ये आमची ही मध्यांतर म्हणजे सेंटरवरती शेती आहे आणि पूर्ण पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मी फुल पॅक होऊन आलेलो आहे आणि मी पूर्ण शेतामध्ये आहे. आणि हा बघा, हा पण हा शेतकरी आहे आमच्या गावचा एक गाजलेला शेतकरी म्हणजे बाबाजी सागरेकर. हा बाबाजी सागरेकर, हे बाबाजी सागरेकर आहेत आणि त्यांचा आवाज हा गुरवाळवर, गुरु ह्या शेताचं नाव गुरवाळ, गुरवाळ असं म्हणतात. आणि आम्ही ह्या शेतामध्ये आलो आहे. रान तर भरपूर लागलेलं आहे आणि ही मी जिथं उभा आहे आमच्या काकाची शेती आहे आणि आमचा काका पण आला आहे मला मदत करण्यासाठी. काका आमचं दिसत नाही झालं आता, तो तिकडं उभा आहे असा कुठंतरी, आता दिसत नाही झालं आहे ते, म्हणजे आम्ही लांबवर आहे त्यामुळे दिसत नाही झालं आहे. तर या शेतीमध्ये आलो आहे आणि पाहू शकता तुम्ही हिरवागार हा निसर्ग आणि या हिरवागार निसर्गात मी असा बांधावरून फिरतो आहे. खूप दिवसानंतर मी शेतामध्ये आलो, कमीत कमी मार्चमध्ये आलो होतो. ज्या वेळेला कडक ऊन असतं त्यावेळेला पूर्ण मातीच दिसते याच्यात आणि आत्ता बघितला तर पूर्ण हिरवागार निसर्ग आहे याच्यात. आणि ही आमची भात जमीन, ही बघा, हे आत्ताच इथं रोपण केलेले आहे. मलाही भीती वाटते की हे बघा, हे खांब पण पडले तिथं बहुतेक हे, आणि जंगली जा जनावर येतात ना, ते असे पाडून पाडून जातात, कारण खूप डेंजर असतं आहे हे खांब. हे आम्ही पूर्ण शेतीला केलेलं कुंपण आहे, पण जनावर खूप ताकदीचं असतं, त्यामुळे त्यांना काही इतका फरक पडत नाही आहे की काय त्या त्यांच्या ताकदीपुढं हे काहीच नाही आहे. आणि हे आता सध्या हे बघा असं पडलेलं आहे, त्यामुळे आता आम्हाला पण टाईम नाही आहे. आता वाजलेत संध्याकाळी साडेसहा वाजलेत आणि आता शेतामध्ये म्हणजे जंगली जनावर यायचा टायमिंग असा आहे, त्यामुळे आता मला आमचे काका ओरडत आहेत, चल जाऊया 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 चल म्हणून, कारण इकडं जास्ती असणार अस्वल वगैरे खूप असतात, त्यामुळे भीतीचं वातावरण जास्त आणि अस्वलांचा अटॅक हे खूप घातक असतं. ते म्हणजे माणसावरतीही ते काय त्यांना दयामया काय नसते, ते सरळ सरळ अटॅक करत असतात. मा मा कोण भेट भेटू देत ना, माणूस भेटू दे किंवा बैल गाय काय असू देत, त्यांना काही फरक पडत नाही. चला तर मग तुम्हीही तुमच्या शेतामध्ये कुठं जाताय काय आणि तुम्हाला शेतीची आवड आहे का? मुख्य म्हणजे आवड असणे फार गरजेचं आहे. आम्ही तर शेतकऱ्याची मुलं म्हणजे आम्हाला आवड आहे. आम्ही कधीतरी येतो शेतामध्ये, पण आवड आहे आम्हाला शेतीची. ही आमची शेतजमीन पूर्ण अशी पूर्ण तुम्ही हिरवागार पट्टा बघू शकता असा. आणि पूर्ण आता ह्या लाईनला करंट दिलेला, झटका करंट म्हणून असतं त्याला पूर्ण तुम्ही खांब तुम्ही पाहू शकता कुठं कुठं खांब असं उभे केलेले आहेत, छोटे छोटे छोटे, त्याला करंट लावलेला आहे. त्याला जंगली ज जनावर काहीतरी आलं, त्याला जर टच केलं तर त्याला तो झटका लागतो आणि त्यामुळे ते आत प्रवेश करत, शेतामध्ये आत प्रवेश करत नाही. त्यामुळे भिवून ते लांबवर परत जंगलामध्ये परत वापस जातं. असं आहे त्या झटका करंटचं एक हे आहे चांगलं एक शेती शेतीसाठी एक चांगला दृष्टिकोन आहे, पण इतकं डेंजर पण आहे. पण शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यांना खूप सावधान राहिलं पाहिजेत, कारण इथं खूप म्हणजे असे खूप असे अपघात झालेले आहेत की चुकून मशीन चालू असते आणि एखादा शेतकरी शेतामध्ये जातो आणि त्याला वाटतं की बंद आहे मशीन आणि ते चालू असतं आणि त्यामुळे खूप जणांचे असे अपघात झालेले आहेत. तरी सगळ्यांनी दक्षता घेणं फार गरजेचं आहे. हे हिरवागार शेतीचा हा खूप ब भारी वाटतं शेतामध्ये काम करणे. पण काय आहे आता आमच्याकडे शेतीमध्ये इतकी इन इतकी इन्कम नाही आहे, कारण भात पिकांना इतकं मु मुबलक प्रमाणात गव्हर्मेंट आपलं सरकार जे आहे तितका भाव देत नाही आहे. त्यामुळे आता युवा वर्ग शेतीपासून थोडा लांब चालला आहे, कारण शेत शेतकऱ्याला म्हणजे मुबलक प्रमाणात तसं भाव मिळत नाही आहे. त्यामुळे जो नवतरुण आहे शेतीपासून लांब लांब होत चालला आहे आणि भात बियाणं जे आहे किंवा रासायनिक खतं वगैरे आहेत ती महागडी झालेत. मग ती रासायनिक खते आहेत ती महाग आहेत आणि आपली जे उत्पन्न आहे, ज्या जे आम्ही उत्पन्न काढतो शेतीमध्ये त्याला चांगला असा भाव मिळत नाही. म्हणजे जितकं आम्ही त्याच्यामध्ये मेहनत करतो तितकं आम्हाला त्याच्यामध्ये फायदा होत नाही आहे. शेतकरी तोट्यामध्येच चालला आहे. ते सगळं लक्षात घेऊन जो नवीन वर्ग आहे, नवतरुण आहे, ते शेतीपासून लांब लांब चाललेत.
पण सरकारनं जर चांगल्या शेतकऱ्याला एक चांगल्या उद्दिष्टानं जर पाणी पुरवठा म्हणा, वीज पुरवठा म्हणा, काहीतरी असे चांगल्या उपाययोजना जर शेतकऱ्यासाठी दिल्या, एक तर शेतीही जतन होईल, अन्नधान्य पिकेल, शेतकरी सुखी राहील. पण याकडे शे सरकारनेही लक्ष दिलं पाहिजे. पण याचा उठाव शेतकरी क वारंवार करत असतात, पण शेतकऱ्याचं इतकं ऐकतो कोण? कारण जे आमचे निवडून दिलेले नेते मंडळी असतात, जे काय म्हणतो मी त्याला, ग्रामपंचायत म्हणा किंवा तालुका पंचायत म्हणा किंवा तलाठी वगैरे, हे जे असतात हे शेतीमधून गेलेले नसतात कधी. मग शेती, जो माणूस शेतीमधून जातो किंवा शेतकऱ्याचा मुलगा असतो त्यालाच ते माहिती असतं की त्याच्यात कष्ट किती आहेत आणि त्यांना किती काय खर्च करावा लागतो, किती म्हणजे एखादं पीक जोपासण्यासाठी त्याला किती कष्ट घ्यावे लागतात एखाद्या शेतकऱ्याला. म्हणजे त्यातून जर त्याचा अनुभव असेल तर तो जाणू शकेल. ते फक्त आता कसं आहे माहिती आहे, पूर्ण जे शैक्षणिक पद्धती आहे ती पैशाच्या जोरावर चालली आहे खरं सांगायचं तर. आणि हे बघा, हे आमचे हे आहेत काय काका आणि आमच्या शेतीला लागून ज्यांची जमीन आहे, सागरेकर, बाबाजी सागरेकर ते आहेत. त्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकता पाहिजे तर. आहे खूप, मग त्यांची शेती आहे भरपूर अशी.
एवढं मोठा तार तार तार
बघा आवाज ऐका.
इथं धरणे बघ उठाय तार गोल करणे एकला सोडी धरणे दोघे वळी दोन्ही कापिजे पाहिजे बया.
हे आता चर्चा चालू आहे त्यांची. ही आमची गावंढळ भाषा आहे बेळगावची,
हँडल करताला रे,
तुम्हाला समजते का बघा.
करताला हँडल दोन करताले.